नमस्कार भावांनो, शुभ सकाळ. कसे आहात? बरेच असणार. मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी सध्या तरी दहीवडीमध्ये आहे. काल पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आलो होतो. माझी एक इच्छा होती एकदा तरी मानाचं पहिलं मैदान पुसेगावचं होतं ते बघावं, तर ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आता दुसरी इच्छा म्हणजे आपले महाराष्ट्र bailgada क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर ड्रायव्हर यांना भेटायला चाललोय. मी आता दहीवडीमधून निघालोय बुधसाठी. थोड्याच वेळात मी विठ्ठल नानांना भेटणार आहे. तिथे जर नशीब असले आपलं तर नाना पण भेटू शकतात आणि नाग्याची पण भेट होऊ शकते आणि भुंगा देखील आलेला आहे त्यांच्या दावणीला, भुंगाची देखील भेट घेऊन अजून कोणी भेटतील, मुशरीफ, आपला सन्नी ड्रायव्हर किंवा अभय असे बरेच जण भेटेल, त्यांची मी नक्कीच भेट घेईल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. आता मी रस्त्यात आहे, रनिंगमध्ये आहे, बुधला थोड्या वेळातच पोहोचणार आहे. तर खूप भारी वाटते. आज नानांची आम्ही भेट घेणार आहोत, कारण एवढे नामवंत ड्रायव्हर आहेत आपले विठ्ठल नाना बुधकर यांची भेट म्हणजे आपल्यासाठी स्मरणीयच असणार आहे. कारण की मुंबईवरून आम्ही येतोय, आम्हाला काही भेट घेणं नेहमी नेहमी शक्य होत नाही. आता आम्ही दहीवडीला आहोत, त्यामुळे आता घरी जातात, आता मुंबईला निघालेलो आहोत. तर बरं बुधवरून जाऊया, नानाची भेट घेऊन खूप भारी वाटतंय.
धन्यवाद. नक्कीच आम्ही आता चाललोय सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर यांच्या दावणीवरती. नक्कीच नानाला एक भेटायची इच्छा होती आणि आता आम्ही चाललोय नानाच्या गावाला, नक्कीच बुध गावामध्ये.
तर भावांनो, फायनली मी आता बुध गावात पोहोचतोय. तुम्हाला मी आता व्हिडिओद्वारे दाखवतोय, बघू शकताय तुम्ही. आता हे बुध गाव आलेलं आहे, खूप भारी वाटतंय. तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतोय, बघा समोर. हे बघा मित्रांनो, फायनली गोठ्यावर पोहोचलोय. जे स्वप्न होतं नानांच्या गोठ्यावर जायचं, बघू शकताय. हे बघा, हा गोठा आहे नानांचा. ही रणजित सरांनी गाडी दिली होती इर्टिगा, नाग्या बाहेरच आहे. बघू शकताय नानांचे वडील देखील आहे तिथे. तर बघा मित्रांनो, मी फायनली बुध गावामध्ये पोहोचलेलो आहे. बघू शकताय, हे नानांना जे रणजित सरांनी गाडी दिली होती, हा गोठा नानांचा आणि इथेच नाग्या आहे एक. हा बुध गाव बघू शकताय, हा कटगुणला रस्ता गेलेला आहे आणि खूप भारी वाटतंय. आता जेवढं काय तुम्हाला दाखवता येईल ते मी दाखवतो तुम्हाला. हा नाग्या, नाण्या नानांची नवीन खरेदी, नाग्या बाहेरच बांधलेला आहे. आहे नानांचा गोठा. भुंगा देखील बघू शकताय, मिलिंद शेठ पाटील कोह कोहगाव यांचा भुंगा.
कोसगाव, अंबरनाथ कोसगाव. मी अंबरनाथला
हा
नाग्याला घेऊन जायचं उडईला.
हो, भुंगा, बिंदोडचा बादशाह भुंगा.
नाग्या. चला तुम्हाला नानांचा गोठा पण दाखवते पूर्णपणे. बुध हे एक गाव आहे.
सोन्या तासांना जावाची बारी तो असं वापलं तुका नाही तर निकाल घेतला असता.
हम्म हे नानांचं गोठा आहे. हा, हे बघा, जेव्हा रणजित सर होते तेव्हा हे बांधलं होतं. अजूनपर्यंत ही नावं आहेत. Sarja Sundar eight five zero zero. सगळी बक्षिसं मिळालेली. हा प्रथम क्रमांक सौजन्य चंद्रकांत सुखदेव काकडे, जी बी आर राजस्थानवाले आमचे मित्रच आहेत. हे बक्षिसं सध्या भुंगा आणि नाग्या बाहेर बांधलेले आहेत, त्यामुळे गोठ्या रिकामा दिसतोय. हे बघा, नानांना बक्षीस मिळालेलं. रुत्समे हिंद bailgada शर्यत. जेव्हा बकासूर आणि मैब्या होता तेव्हा नाना ड्रायव्हर ते नानांनी एक नंबर केला होता. थारची गाडी जिंकली होती. तेच हे बक्षीस नानांना देखील मिळाले होतं. खूप भारी वाटतंय बघून. हे तुम्हाला मी बक्षीस दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथं सर्व लावलेलं आहे. मित्रा, तू पहिल्यांदा आलाय का?
पहिल्यांदा नारायण एक इच्छा होती पुसेगाव हिंदकेसरी बघायची आणि आता नानाला ब- ब- भरपूर दिवसापासून एक इच्छा होती की सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांना भेटायची आणि ते आज पूर्ण झाली.
तुला आता इथे गोठ्यात येऊन कसं वाटतंय का? काय काय बघायला मिळालं?
नक्कीच या गोट्यावर येऊन खूप अं, म्हणजे जी इच्छा होती ती पूर्ण झाली. आपण आले आले आपल्याला अं, जो अं, आपल्या नानांनी नवीन खरेदी त्यांची नाचा तो बाहेरला मिळाला आणि आपले पुसगावचे मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा देखील आपल्या इथं पाहायला मिळाला. इथं येऊन खूप बरं वाटलं आणि आज जी नानांना भेटायची इच्छा होती ती आज इथं पूर्ण झाली.
बघा मित्रांनो, हे पण पहिल्यांदा सगळे विठ्ठल नाना प्रेमी आहेत. नानांचे महाराष्ट्रामध्ये एवढे नाना प्रेमी आहेत की सांगायलाच नको. खूप खूप जण ते नानांचं नानांची भेट घ्यायला सर्व उत्सुक असतात. नाना जवळ असल्यावर त्यांच्यासोबत फोटो काढायला खूप जण इच् इच्छुक असतात. तर खूप भारी वाटते. बघू शकताय तिथे भुंगा आहे आणि नाग्या. इथं नानांचं घर. हे बघा मित्रांनो, नानांच्या दावणीला तीन चार वासरू आहेत, ते देखील तुम्हाला दाखवतोय. हा मागे जो गोठा आहे तो दुसरा गोठा आहे आणि तुम्हाला या गोठ्यामध्ये दोन तीन वासरू आहेत ते देखील दाखवतोय. इथेच आपले विठ्ठल नाना आम्हाला भेटले होते. हा छोटा सर्जा आहे आणि ह्या साईडला पण बघू शकताय, हा एक वासरू, हा एक वासरू आणि ह्या एका वासराला विठ्ठल नाना बाहेर घेऊन जात होते. तर तुम्ही ह्या व्हिडिओत बघू शकताय, विठ्ठल नानांची देखील फायनली भेट झाली.
हा देखील एक छोटा वासरू आणि विठ्ठल नाना देखील खूप काळजी घेतात वासरांची. विठ्ठल नानांचे वडील देखील आम्हाला भेटले होते आणि शेवटी आमची फायनली मित्रांनो विठ्ठल नानांची भेट झालेली, इच्छा पूर्ण झालेली आहे. आबईला देखील भेटलो होतो आणि विठ्ठल नानांच्या वडिलांना देखील भेटलो, त्यामुळे खूप भारी वाटते ही भेट घेऊन. बुध गावामध्ये आम्हाला फायनली सर्वांची भेट झालेली आहे आणि नाग्या देखील बघायला मिळाला. आणि मित्रांनो, विठ्ठल नानांच्या घरातले बक्षिसं देखील बघू शकताय. मी थोडी छोटीशी व्हिडिओ काढली. नानांच्या घरात थोडी छोटीशी बक्षीस आहेत, चेकच्या स्वरूपात देखील लावलेली आहेत. पण भावांनो, आमची इच्छा पूर्ण झालेली आहे विठ्ठल नानांना भेटायची. आता कधी पुढच्या वर्षी जाणार तेव्हा नशीब असले तर भेटू शकतो, कारण की आम्ही मुंबईला राहत असल्यामुळे आम्हाला भेट सारखी शक्य नाही होत. पण नाना भेटले, खूप भारी वाटलं. नानांशी गप्पा गोष्टी केल्या, जी काही माहिती होती मला मिळाली, खूप भारी वाटले नानांना भेटून, नानांशी बोलून. आणि माझे सहकारी देखील, त्यांना खूप भारी वाटलं. शेवटी महाराष्ट्रात विठ्ठल नानाप्रेमी एवढे आहेत की नानांसाठी काहीही करायला तयार आहे. त्यामुळे मित्रांनो, मी जेव्हा मुंबईला जात होतो तेव्हा जाता जाता म्हटलं बुधला जाऊया, नानांची भेट घेऊया. शेवटी स्वप्न पूर्ण झाले. धन्यवाद मित्रांनो.